दिवसातली आणखी एक महत्त्वाची राजकीय बातमी बघूया. आघाडी सरकारच्या जाहिरातबाजीवरून आज काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्येच पुन्हा एकदा वाद निर्माण झाला. पण आता हा वाद शमण्याची चिन्ह दिसतायत. वर्तमानपत्रामध्ये प्रसिद्ध झालेल्या जाहिराती या काँग्रेस केंद्रित, मुख्यमंत्री केंद्रित आहेत असा आरोप सकाळीच राष्ट्रवादीनं केला. राज्यात सरकार आहे काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसच्या आघाडीचं, पण जाहिरातींमध्ये फक्त मुख्यमंत्रीच झळकतायत अशी नाराजी राष्ट्रवादीने व्यक्त केली. काँग्रेसच्या या कुरघोडीमुळे आघाडी धर्माला तडा जातोय अशी खंतच राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी व्यक्त केली होती. पण हा सगळा प्रकार म्हणजे नकळत झालेली चूक आहे अशी सारवासारव त्यानंतर काँग्रेसच्या प्रचार समितीचे प्रमुख नारायण राणे यांनी व्यक्त केली आहे.
आघाडी आहे. गेल्या दोन हजार चार पासून आम्ही जी काही जपलेली आहे, तीन लोकसभेच्या निवडणुका, दोन विधानसभेच्या निवडणुका, ही तिसरी निवडणुका एकत्रितपणाने सरकारमध्ये काम केलेलं आहे. तेव्हा आघाडी व्हावी असं वाटतं, पण काँग्रेसच्या मनामध्ये असेल ती काँग्रेसने स्पष्ट भूमिका घ्यावी. सरकार कोणा एका पक्षाचं नाही, हे सरकार आघाडीचं सरकार आहे. वर्तमानपत्रातल्या आज जाहिराती मी वाचल्या, जणू काही एकाच पक्षाचं सरकार आहे अशा पैचा आभास जो निर्माण केला जातोय तो दुर्दैवी आहे. आघाडीच्या भावनेला तडा जाणार आहे अशी माझी स्पष्टपणाची भूमिका आहे. या बाबतीमधल्या योग्य ती भूमिका मुख्यमंत्री घेतील अशी अपेक्षा प्रदेशाध्यक्ष या नात्याने मी या ठिकाणी व्यक्त करू इच्छित आहे.
शेवटी हा शासनाचा निर्णय आहे, त्या त्या विभागाचा निर्णय आहे की कोणाची फोटो द्यायची, कोणाची फोटो नाही द्यायचे. आणि अपेक्षा असते की लोकशाही आघाडीमध्ये एकत्र सरकार असलं सर्वांचीच फोटो असली पाहिजे, किंवा नाही तर मग कोणाचीच नसावीत. मी या मताशी सहमत आहे की कोणाची फोटो नसलेली बरं, परंतु त्यामध्ये द्यायचं असेल तर एकत्र बसून शासनाने त्या संदर्भात निर्णय करायला पाहिजे. किमान मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचे दोन फोटो असलेच पाहिजे. म्हणजे हे शेवटी मुखवटा चेहरा आहे शासनाचा, आणि कोणाचे त्या ठिकाणी फोटो नसले तर लक्षात येणार नाही कुणाची जाहिरात आहे. त्यामुळे ते तेवढं सिम्बॉलिक तेवढं असलं पाहिजे.
आपण बघतोय जाहिरातबाजीवरून राजकारण सुरू झालंय, पण हा सगळा विषय कोर्टापर्यंत देखील